नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आज maharashtra त तीन सभा. shivsena चे रवींद्र वायकर यांना उत्तर पश्चिम मुंबईतून उमेदवारी जाहीर. अमोल कीर्तीकर यांच्या विरुद्ध होणार लढत. महानगरपालिकेकडून बेस्टला तिकीट दर वाढवण्याचे निर्देश. साध्या बसचे तिकीट दर पाच रुपयांवरून सात रुपयांवर तर एसी बसचे किमान तिकीट सहा रुपयांवरून दहा रुपयांवर जाण्याची शक्यता. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी sharad pawar, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांची वारजेमध्ये संयुक्त सभा. महायुतीचे उमेदवार पियुष गोयल आज उमेदवारी अर्ज भरणार, तर महाविकास आघाडीचे उमेदवार वर्षा गायकवाड, संजय पाटील, वैशाली दरेकर आणि शोभा बच्चावही आज अर्ज दाखल करणार. पतंजलीच्या चौदा उत्पादनावर बंदी, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर उत्तराखंड सरकारचा मोठा निर्णय. आज मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा. sharad pawar maharashtra चा आत्मा, maharashtra त्यांच्या मागे उभा राहील. चार जून नंतर मोदींना कळेल, जयंत पाटलांचे मोदींना प्रत्युत्तर. उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांना जिवंतपणी प्रचंड त्रास दिला, नारायण राणे यांचे वक्तव्य. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.